विद्यार्थी मित्र हो, शब्दकोडे शब्दखेळ भाग एक मध्ये आपलं स्वागत आहे. आपला शब्दसाठा वाढावा, मातृभाषेचा लळा लागावा यासाठी हे शब्दकोडे शब्दखेळ घेत आहोत. यामध्ये आपल्याला उभ्या आणि आडव्या रांगा दिसत आहेत. उभ्या रांगेमध्ये आणि आडव्या रांगेमध्ये चार बाजूला चार अक्षरं दिलेली आहेत आणि पाच कप्पे रिकामे आहेत. यामध्ये आपल्याला विशिष्ट शब्द टाकून अर्थपूर्ण शब्द तयार करायचा आहे. एक, दोन, तीन ह्या आडव्या रांगा आहेत आणि चार, पाच, सहा ह्या उभ्या रांगा आहेत. यामध्ये एक अक्षर टाकून आपल्याला अर्थपूर्ण शब्द तयार करायचा आहे. तर चला मग आपण करूया. आडवा शब्द एक, विश्रांती किंवा सुख. विचार करा कोणता अक्षर येईल. काही सेकंद आपण इथे थांबत आहोत. आपलं उत्तर आहे आराम. रिकाम्या डब्यात रा लिहिल्यानंतर आराम हा अर्थपूर्ण शब्द तयार होईल. कोडे सोडवणे सोपे व्हावे म्हणून आपण चार नंबरचा उभा शब्द पाहत आहोत. आपण एक नंबरचा आडवा शब्द बघितला, आता आपण चार नंबरचा उभा शब्द बघूया. यामुळे तुम्हाला कोडे सोडवण्यासाठी सोपे जाईल. उभा शब्द, त्याचा अर्थ आहे आकृती, स्वरूप, रीत किंवा प्रकार. आपण इथे काही सेकंद थांबत आहोत. विचार करा. चार नंबरचा उभा अर्थपूर्ण शब्द आकार तयार होतो आहे, त्यामुळे तिथे का लिहिल्या जाईल. तीन नंबरचा आडवा शब्द आहे, त्याचा अर्थ आहे दाणेदार. विचार करा तिथे कोण काय लिहिल्या जाईल. आपण काही सेकंद थांबूयात. रवाळ. रवाळ हा अर्थपूर्ण शब्द तयार होतो आहे. उभा शब्द पाचव्या नंबरचा, त्याचा अर्थ होतो आहे रात्र किंवा रात्रीचा पाऊस. मग तिथे अर्थपूर्ण शब्द होण्यासाठी आपण काय लिहावे? विचार करूया. विचार करा. रातवा अर्थपूर्ण शब्द होतो आहे रातवा. आता एकच डबा उरलेला आहे आणि आडव्या नंबरचा दुसरा शब्द, त्याचा अर्थ आहे केसाला लागणारी चाई किंवा कात्री किंवा कातरी. तिथे काय येईल बरे? विचार करा. अर्थपूर्ण शब्द आहे कातर.
दोन नंबरचा शब्द लिहिल्यानंतर आपोआपच सहाव्या नंबरवर अर्थपूर्ण शब्द तयार झाला. मरगळ एक मत्स्यजात. ते काय आहे? मरड. अशा प्रकारे आपण शब्दकोडे पूर्ण केलेले आहेत. असेच नवनवीन शब्दकोडे बघण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.